बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून Hindi शिकण्याच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब करण्यात आले. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आता मराठी आणि इंग्रजीसह Hindi ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी मध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. एकीकडे आपण बघतोय पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात आलेली आहे, ही तिसरी भाषा म्हणून सक्ती करण्यात आलेली आहे आणि येत्या शैक्षणिक धोरणापासून तृतीय भाषा म्हणून ती आता शिकवली जाईल आणि तिच्या अनिवार्यतेवरती देखील शिक्कामोर्तब करण्यात आलंय. दुसरीकडे मात्र अशा पद्धतीनं महाराष्ट्रात Hindi लादण्यावरनं मनसे आक्रमक झालेली आहे आणि राज ठाकरे यांनी यावरती आक्षेप घेतलेला आहे. अशा पद्धतीनं हिंदीची सक्ती करता येणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे अनिवार्यतेवरती प्रश्नचिन्ह आहे, सक्ती नको, अनिवार्यता नको असं मनसेचं म्हणणं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची यंदापासून कशा पद्धतीनं अंमलबजावणी होतीये. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल होणार आहे. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस साठी दुसरी, तिसरी, चौथी, सहावीच्या अभ्यासक्रमात बदल होईल. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीत आराखडा लागू होईल. तर शैक्षणिक वर्ष दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पासून आठवी, दहावी आणि बारावीत अभ्यासक्रमात बदल होईल. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांमध्ये हे काही बदल सुचवण्यात आलेले आहेत आणि राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा हा अशा पद्धतीनं बदलला जाईल असंही सांगण्यात येत आहे. मात्र यालाच आता एकीकडे राज्यातून राजकीय नेत्यांकडनं विरोध होतो आहे. अशा पद्धतीनं तृतीय भाषेची सक्ती का आणि हिंदीची सक्ती का असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलेला आहे. राज ठाकरे यांनी गेल्या काही काळापासून मराठीचा आग्रह जो आहे तो वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यापूर्वी सुद्धा अनेक बँकांमधनं मराठी भाषा बोलली जाते की नाही, तिथल्या भाषेमध्ये आणि तिथल्या कागदपत्रांमध्ये मराठी भाषेचा अंतर्भाव आहे की नाही, पाट्या मराठीतनं लावलेल्या आहेत की नाही या संदर्भात सुद्धा त्यांनी आदेश दिलेले होते आणि त्यानंतर काही बँकांमध्ये जाऊन मनसेचं खळखट्याक आंदोलन सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. मात्र त्यानंतर त्यांनी या संदर्भात माघार घेतलेली होती आणि अशा पद्धतीनं मनसैनिकांनी बँकांमध्ये जाऊ नये असे आदेश दिले होते. तर दुसरीकडे आपण बघतोय आता पहिलीपासून Hindi शिकण्याच्या अनिवार्यतेवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. पहिलीपासून Hindi ही सक्तीची असणार आहे. मात्र ही Hindi सक्ती होत असताना आणि शैक्षणिक धोरणापासून तृतीय भाषा म्हणून हिंदीकडे पाहिलं जात असताना मात्र अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि यावरती आता राजकारण मात्र चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय.
एकीकडे हिंदीची सक्ती जी आहे ती आपण पाहतोय, मात्र सुकाणू समितीनं जो निर्णय दिलेला होता तो मात्र डावलला गेलेला आहे आणि तो निर्णय डावलून हिंदीची ही सक्ती आल्याचं सध्या पाहायला मिळतंय आणि त्यामुळे सध्या Hindi भाषेवरून वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पहिलीच्या विद्यार्थ्यांवर अशा स्वरूपाची तिस-, तिसऱ्या भाषेची सक्ती कशाला असा प्रश्न आणि त्यातच हिंदीची सक्ती का असाही प्रश्न विचारला जातोय. पहिले ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजी या भाषा आहेतच, त्यांची सक्ती आहे, मात्र Hindi ही आता तृतीय भाषा म्हणून सक्तीनं वापरली जाईल. या नव्या शैक्षणिक धोरणावरती आता राजकीय क्षेत्रातनं मात्र प्रचंड तीव्र अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. आणि मराठी अभ्यास केंद्राचे अभ्यासक सध्या आपल्या सोबत आहेत दीपक पवार सर. दीपक पवार सर, आपलं N D T V मराठीमध्ये खूप खूप स्वागत. मुळात तुम्ही या निर्णयाकडे कसं पाहता? एक मराठी अभ्यास केंद्राचे अभ्यासक म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे, पहिलीपासून पाचवी पर्यंत नव्या शैक्षणिक धोरणामध्ये Hindi तृतीय भाषा म्हणून सक्ती करण्याचा एवढा वेड्यापणाचा आणि मूर्ख निर्णय अलीकडच्या काळामध्ये झालेला आहे असं मला वाटत नाही.
हम्म.
नवीन शैक्षणिक धोरणाच्या आडून Hindi हिंदू हिंदुस्थानचं नॅरेटिव्ह महाराष्ट्राच्या माथ्यावर टाकायचं आणि गायपट्ट्यामध्ये महाराष्ट्राचा व्हर्च्युअली समावेश करून घ्यायचा, हे त्याचं महत्वाचं कारण मला दिसतं. महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती करणं महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना आणि सरकारांना जमलेलं नाहीये. अमराठी शाळांमध्ये I C S C, C B S C, I G I I या सगळ्या बोर्डांच्या शाळांमध्ये दुसरी, तिसरी, चौथी भाषा म्हणून सुद्धा मराठी शिकवण्याच्या बद्दल लोकांच्या मनात राग आहे. लोकांना असं वाटतं की आम्ही महाराष्ट्रात राहतो तर मराठी कशाला बोलायचं.
हम्म.
उत्तर भारतीयांची मुजोरी गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वस्त्या वस्त्यांमध्ये वाढली आहे. जैनांची मुजोरी वाढली आहे. या सगळ्या व्यापक चौकटीमध्ये या बदलाकडे आपण पाहिलं पाहिजे की पहिलीपासून तुम्ही पाचवी पर्यंत Hindi जर सक्तीचं केलं तर महाराष्ट्रात आधीच वाढलेल्या उत्तर भारतीयांच्यासाठी तुम्ही ही एक महाराष्ट्रीय रोजगार हमी योजना चालवत आहात असा त्याचा अर्थ आहे. याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण ते असं लोकांना सांगतायत की ती संपर्क भाषा आहे. राज्याच्या काही मंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण ते म्हणतात की Hindi ही राष्ट्रभाषा आहे. Hindi ही राष्ट्रभाषा आहे असा समज महाराष्ट्रातले काही मूर्ख लोक सोडले तर कोणाचाही देशामध्ये नाही. आणि त्यामुळे तामिळनाडूच्या पॅटर्न प्रमाणे आपण इंग्रजी आणि मराठी असं द्विभाषी तत्वच स्वीकारलं पाहिजे. पाचवी आणि सहावीच्या टप्प्यावर त्यातल्या त्यात कामकाज की Hindi म्हणून शिकवायला काही हरकत नाही, पण तो सुद्धा पर्यायच असला पाहिजे. Hindi ही राष्ट्रभाषा आहे, हा देश एकत्र जोडला पाहिजे. हे जे संघ परिवाराचं नॅरेटिव्ह आहे ते महाराष्ट्रातल्या पाशवी बहुमताच्या सरकारने लोकांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दादा भुसे जे एकनाथ शिंदेच्या पक्षाचे नेते आहेत त्यांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये बळीचा बकरा करण्याची पद्धत मला दिसते. जर दादा भुसे यांना या बाबतीमध्ये काही आकलन असेल तर त्यांनी सुकाणू समितीला ताबडतोब विचारात घेतलं पाहिजे आणि सुकाणू समितीमध्ये जे कोणी Hindi धार्जिणे लोक असतील ते महाराष्ट्रद्रोही आहेत असं समजून त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि रमेश पानसेंसारख्या मराठी धार्जिण्या अभ्यासकाचा विचार घेतला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, राज ठाकरेंनी त्यांची भूमिका मांडली आहे, पण उद्धव ठाकरेंची सेना, एकनाथ शिंदेची सेना, शरद पवार आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत, यांना महाराष्ट्राच्या बाहेर कोणीही विचारत नाही. या पक्षांनी ठरवायचं आहे की त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या सोबत राहायचं आहे का गायपट्ट्याच्या आणि शेणपट्ट्याच्या सोबत राहायचं आहे. या प्रकारची भूमिका स्पष्टपणाने सगळ्यांची घेणं सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. मुलांचं शिक्षणशास्त्र, मुलांचं मानसशास्त्र आणि मुलांवरचा बोजा. एकीकडे तुम्ही एनसीईआरटीचा म्हणून सीबीएसईचा अभ्यासक्रम आणता, जर सीबीएसईचा अभ्यासक्रम आणता तर हिंदीतनं सीबीएसईच्या शाळा असतात, तर मराठीतनं का असत नाही? सगळ्या महाराष्ट्र मुंबई शहरामधल्या एस एस सी बोर्डाच्या शाळांचं तुम्ही मुंबई पब्लिक स्कूलमध्ये आदित्य ठाकरेंनी रूपांतर करून एक गंभीर चूक केली. सीबीएसई आणि आयसीएसई बोर्डाच्या शाळा ही एक चूक आहे. आता तुम्ही मराठी शाळांमध्ये मराठी सुद्धा नीट शिकवलं जाणार नाही याची व्यवस्था केली आहे. अमराठी शाळांमध्ये मराठी शिकवलंच जात नाही आणि तरी सुद्धा तुमची भक्ती फक्त Hindi पुरती असेल तर तुम्ही हिंदीचे भक्त आहात हे तरी सरकारनं जाहीर केलं पाहिजे. आणि मग जर तसंच असेल तर Hindi शिकवण्याच्या ऐवजी गुजराती शिकवा, कारण तेच जर आमचे महाराष्ट्राचे खरे मालक असणार असतील तर Hindi शिकून पाणीपुरी विकण्यापेक्षा गुजराती शिकणं जास्त फायद्याचं ठरू शकेल. हे सरकारनं ठरवलं पाहिजे की महाराष्ट्राचं सरकार मराठी माणसांचं, मराठी भाषेचं आणि मराठी शाळांचं आहे की नाही. असेल तर त्यांनी हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, कारण लोक संघर्ष करतीलच. कधी नव्हे ते लोकांना मराठीच्या बद्दल वाटू लागलं आहे. काही लोक ज्यांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये घातलं नाही ते आता हिंदीचा पुळका त्यांना आलेला आहे. ज्यांना हिंदीचा पुळका आलेला आहे त्यांनी हिंद विंध्य पर्वताच्या पलीकडे उत्तर भारतात जाऊन आनंदाने राहावं, तिथे महाकुंभात स्नान करावं आणि स्वतःला एक अतिशय पवित्र हिंदू म्हणून म्हणवून घ्यावं. माझ्यासारख्या अभ्यासक कार्यकर्त्याची भूमिका आम्ही मराठीच आहोत पहिले आणि शेवटी हीच आहे. आणि त्यामुळे तृतीय भाषा मराठी शाळांमध्ये Hindi करणं हे व्यापक हिंदू Hindi हिंदू हिंदुस्थानचं संघ परिवाराचं कारस्थान आहे. ते महाराष्ट्रातल्या जनतेने, अभ्यासकांनी, शिक्षकांनी, प्राध्यापकांनी, ज्या सगळ्या लोकांनी आपला पाठीचा कणा विकला आहे गेल्या दहा वर्षामध्ये, यांना थोडीफार जरी मनाची लाज असेल तर या सगळ्या लोकांनी मराठीसाठी एकत्र येऊन भांडलं पाहिजे. मराठी अभ्यास केंद्र ते करणार आहे, इतरही अनेक संस्था ते करणार आहेत. सरकारनं ठरवायचं आहे की आंदोलन झाल्यावर निर्णय परत घेणार का शहाणपणा दाखवून आत्ताच परत घेणार आहेत. ही सरकारच्या शहाणपणाची दखल येत्या दोन चार दिवसामध्ये मराठी समाज घेईलच.
नक्कीच दीपक सर, तुम्ही म्हणतायत तसं की इथे कदाचित जसं तुम्ही म्हणताय की दखल घ्यावी तर लागणार आहेच आहे आणि माघारच घ्यावी लागेल अशा स्वरूपाची सध्याची स्थिती दिसतीये.
धन्यवाद.
राजकीय भाग आपण थोडासा बाजूला ठेवूया, तो थोडासा अलाहिदाच करूयात. मात्र सगळ्यात महत्त्वाचं की मुलांची स्थिती काय, पहिली ते पाचवीतल्या मुलांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांची भाषा शिकत असताना ही कुतरोड होऊ शकते का? त्यांचं जे तुम्ही आता उल्लेख केलात की मुलांचं जे मानसशास्त्र आहे त्यामुळे मुलांच्या मानसशास्त्रावरती आणि मनावरती याचा कसा परिणाम होईल किंवा कसा अभ्यासामध्ये त्यांना गती येण्याच्या ऐवजी उलट परिणाम होऊ शकतात?
राजेश्री, बऱ्याच अभ्यासकांनी हे म्हटलेलं आहे की चौथी पाचवी पर्यंत जी मुलं मराठी माध्यमामधनं शिकतायत त्या मराठी मुलांच्या आणि शिक्षणाच्या दर्जाचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यांना नीट भाषा येत नाहीये.
हम्म
आणि बरेचदा असं होतं की आपण मराठी माध्यमात आहेत ना मुलं म्हणून त्यांना येत नाही असं सरसकटपणे लोक म्हणतात. मला असं वाटतं की या निमित्ताने इंग्रजी माध्यमामध्ये जी मुलं शिकतायत त्यांना पहिली आणि दुसरी भाषा किती नीट येते आहे याचं वस्तुनिष्ठ परीक्षण महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे. पहिली भाषा मराठी आहे, पंचवीस वर्ष आपण पहिलीपासून इंग्रजी शिकवतो आहोत आणि या दोन भाषा असताना आणि पाचवी सहावीच्या टप्प्यानंतर Hindi हा एक विषय लोकांना वैकल्पिक विषय म्हणून असताना आता जर तुम्ही तिसरी भाषा आणली तर एक तर तुम्हाला त्या मुलांच्या शिक्षणाचे विषय वाढवावे लागतील, अभ्यासपत्रिका वाढवावे लागतील, किंवा त्या मुलांचा एखादा दुसरा विषय म्हणजे सर्वसाधारणपणे त्या मुलांच्या अभ्यासक्रमामधनं सामाजिक शास्त्रांचा हे लोक बळी देतील. म्हणजे आधीच आता जी मुलं शाळांमधनं बाहेर पडतायत त्यांना मुंबई काय आहे, महाराष्ट्र काय आहे, देश काय आहे, या देशाची परंपरा काय आहे, या देशातले संघर्ष काय आहेत याच्याबद्दल अजिबात माहिती नाही.
हम्म
आणि त्यामुळे या लोकांचं वैचारिक भरण पोषण हे व्हॉट्सअप विद्यापीठावर होतंय. तुम्ही तिसरी भाषा लादणार आणि ती जी तिसरी भाषा आहे ती तिसरी भाषा इथे आणून तुम्ही मुलांना शिकणं इतकं कठीण करून ठेवणार आहात की जी मुलं शाळेत टिकती होतील आणि शिकती होतील ती शाळेकडे न फिरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने शिक्षण शास्त्रज्ञांशी बोललं पाहिजे, मानसशास्त्रज्ञांशी बोललं पाहिजे आणि थोडाफार कॉमन सेन्स वापरला पाहिजे.
हम्म
आणि जी कोणी मंडळी ह्या सुकाणू समितीमध्ये आहेत त्यातल्या ज्या कोणाला मराठीबद्दल काही चाड असेल त्या मंडळींनी सरकारला जाब विचारला पाहिजे. प्राध्यापक रमेश पानसेंनी असा जाब या आधीच विचारलाय. बाकीची जी मंडळी आहेत म्हणजे नंदकुमारना याच्याबद्दल काय वाटतं, सचिन जोशींना याच्याबद्दल काय वाटतं, या सगळ्या लोकांनी आपल्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत. आणि जर सरकारला अशा प्रकारचे निर्णय युनिलॅटरली घ्यायचे असतील, तुम्ही ना पालकांशी बोलत, तुम्ही ना शिक्षकांशी बोलत, तुम्ही ना मुख्याध्यापकांशी बोलत, तुम्ही ना शिक्षण तज्ज्ञांशी बोलत, असेच निर्णय जर तुम्हाला घ्यायचे असतील आणि Hindi मराठी माणसांच्या डोक्यावर लादायची असेल तर शिक्षण विभाग बरखास्त करून तुम्ही केवळ जी आर काढून, तुम्ही केवळ परिपत्रक काढून तुम्ही या प्रकारचं काम करत राहू शकता. पण मुलांच्या होणाऱ्या वैचारिक कुपोषणाची आणि मुलांच्या होणाऱ्या शैक्षणिक हत्येची जबाबदारी महाराष्ट्र सरकारने मग घेतली पाहिजे.
नक्कीच दीपक सर, तुम्ही खूप महत्त्वाची आणि विद्यार्थ्यांसंदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती दिलेली आहे आणि शिक्षकांसंदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद आपले. आणि सरकारला या निर्णयावरती अर्थातच फेरविचार करावा लागेल आणि कदाचित निर्णयही मागे घ्यावा लागेल अशी सध्याची स्थिती पाहायला मिळते. खूप खूप धन्यवाद एनडीटीव्ही मराठीशी बोललात त्यासाठी.
धन्यवाद राजेश.